स्थितीज ऊर्जा.
ऊर्जा ऊर्जा ऊर्जा. ए पोरी ऐक.
पदार्थामध्ये साठवून ठेवलेल्या ऊर्जेला आपण स्थितीज ऊर्जा म्हणतोय. ठीक आहे, बरोबर आहे. सागर सांगण्याचा चांगला प्रयत्न केला आहे. मग इथं काय की नाही, दोन रबर बँड आहेत, एकमेकांना ते काटकोनात आहेत, बरोबर आहे? काटकोनात आहेत ना? नसले तर करून घ्या. ठीक आहे. जर मी याला ताणलं आणि याच्यामध्ये चेंडू ठेवला, बरोबर आहे ना? काय होईल रे हा चेंडू?
उडे.
गेला. कशामुळं? स्थितीज ऊर्जा होती. याला आपण कायनेटिक एनर्जी किंवा गतीज ऊर्जा, गती दिली की नाही याला? हे बघा, याच्यामध्ये रबर बँड आहे, याच्यामध्ये आपण जर समजा चेंडू ठेवला, स्थितीज ऊर्जा, याला काय मी असं ज्या चेंडूला वरे फेकलं का? नाही, फक्त ज्या स्थितीज ऊर्जेचं रूपांतर केलं कशामध्ये? गतीज ऊर्जेमध्ये. ऊर्जा अक्षयतेचा नियम, ऊर्जा निर्माणही करता येत नाही आणि ऊर्जा नष्टही करता येत नाही. फक्त आपण तिला एका रूपामधून दुसऱ्या रूपामध्ये आपण रूपांतरित करू शकतो, बरोबर आहे? त्याला म्हणतो आपण ऊर्जा अक्षयतेचा नियम. Energy neither be created nor be destroyed, but it can convert from one form to another. मग ही स्थितीज ऊर्जा आहे, जिचा उपयोग आपण कशामध्ये करतो रे? धरणामध्ये, आहे की नाही? धरणामध्ये काय करतो? उंच ठिकाणी धरण असते, मग त्या धरणामध्ये आपण पाणी सामावून ठेवतो की नाही? जसं की इसापूरचं धरण आहे, कोयना आहे, आहे की नाही? मग इथे एक ऊर्जा आहे, बोल नको रे. मग त्या धरणाच्या खाली काय करतात? एक पाईप बसवतात आणि त्याच्या शेजारी एक रोहित्र, रोहित्र म्हणजे काय आपण म्हणतो त्याला टर्बाईन, एक प्रकारचा चाका असलेला एक पंखा प्रकारचा असते. त्या पात्यावर जर पाणी पडलं तर ते काय होईल? चाक फिरल की नाही फिरल?
फिरते.
फिरल ना. मग ते फिरून फिरून काय होईल? त्याचे दोन टर्मिनल असतात, याला एक आपण काय करू शकतो, पॉझिटिव्ह आणि एक दुसरा निगेटिव्ह, आणि असं करून आपण जनरेटरमध्ये ते ऊर्जा सामावू शकतो, विद्युत ऊर्जा निर्माण करू शकतो.
निगेटिव्ह.
म्हणजे बाबा स्थितीज ऊर्जेचं पहिले काय केलं आपण? गोल फिरायली म्हणजे गतीज ऊर्जा, पुन्हा गतीज ऊर्जेचं रूपांतर केलं आपण विद्युत ऊर्जेत, बरोबर आहे ना? ती ऊर्जा सामावली आपण जनरेटरमध्ये आणि ती ऊर्जा आपण पुन्हा आपल्या घरी प्रकाश ऊर्जा म्हणजे काय, तुम्ही लाईट लावू शकता, टीव्ही लावू शकता, एखादं गाणं वाजवू शकता, म्हणजे ध्वनी ऊर्जा, बरोबर आहे? कोणाला वाटलं फॅन फिरवतो, पुन्हा झाली ती गतीज ऊर्जा. म्हणजे ऊर्जा एकच आहे, आपल्याला ती तयार करता येते का नाही? फक्त आपण काय केलं, एका रूपातून दुसऱ्या रूपामध्ये आपण काय केलं, त्याला रूपांतरित केलं. हाच इथे एक कन्सेप्ट आहे. या चेंडूमध्ये मी ही ताणल्यामुळं काय झालं, ऊर्जा सामावून ठेवलेली आहे.